यात्रा मैदान महाराष्ट्र शासनाचं नाव. यात्रा मैदान महाराष्ट्र शासनाचं नाव, महाराष्ट्र शासनाचं नाव. बोगस एन ए लेआउट रद्द, बोगस एन ए लेआउट रद्द. यात्रा मैदान, यात्रा मैदान.
काय मागण्या आहेत, कशासाठी बसला तिथं?
आमची मागणी सर्व महिलांची अशी आहे की जे या- यात्रा मैदानासाठी जी जागा आरक्षित झालेली होती तेथे यात्रा मैदान व्हावं, वाहन लावांची सर्व भाविकांची तेथे सोय व्हावी. कारण ही जी जागा आहे ती एकदम मंदिर महाद्वारपासून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर म्हणजे पाचशे मीटरवर आहे. मग जे लांबून लांब जे पडतंय जे आता जे वाहनतळ आहे ते त्यापेक्षा हे एकदम जवळ असल्यामुळे तेथे महाराष्ट्र शासन हे नाव त्या जागेला लागून तेथे यात्रा मैदान व्हावं ही आमची सर्व महिलांची मागणी आहे. आणि तेथे जी ही जागा आरक्षित असून सुद्धा एकोणीसशे एकोणनव्वदला प्राधिकरणाअंतर्गत ही जागा भूसंपादन केलेली असून सुद्धा असून तेथे यात्रा अजून तेथे यात्रा मैदान झालेलं नाही, तरी तेथे यात्रा मैदान व्हावं. आणि जी त्या जागेची जी एन ए लेआउट करून जी बोगस खरेदी विक्री झालेली आहे त्या ती रद्द करण्यात यावी अशी सर्व आमच्या महिलांची मागणी आहे.
ती रद्द
आणि हे यात्रा मैदान सर्व भाविकांसाठी खुलं करण्यात यावं हेच आहे आमचे सर्व.
बोला.
थांबा थांबा दोन मिनिटं.
आणि ह्या जागेची जी एन ए लेआउट जे बोगस पद्धतीनं करण्यात आलेलं आहे त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई व्हावी ही सगळ्यांची मागणी आहे आम्ही महिलांची सर्व.
आम्ही आता काय मागं
हे उपोषण कुठं चालू आहे आणि तुमचं नाव काय?
हे उपोषण तहसील कार्यालयासमोर चालू आहे आणि आम्ही वनिता कदम.
काय मागणी आहे, कशासाठी बसला तुम्ही?
सर्व आमच्या महिलांची मागणी आहे यात्रा मैदान व्हायला पाहिजे. यात्रेकराचे खूप हाल होते, मंदिरापर्यंत जाईपर्यंत त्यांना पायपोळ होते, तिथं विश्रांतीला तरी पाहिजे ना निदान, का गाड्या लावायला पाहिजेत, सगळी सोय व्हायला पाहिजे त्यांची भक्तांची. आता भक्तांची गर्दी होती जास्त, पहिलं कसं थोडा गर्दी कमी होती त्याच्यामुळं काय जाणवलं नाही. आता सगळं ही पुढं सगळं गर्दी वाढायला लागली भक्तांची, भाविकांची श्रद्धा व्हायला लागली भरपूर, म्हणून मग ही सगळी सोय व्हायला पाहिजे, शासनाचं नाव लागलंच पाहिजे.
मी लता काशीनाथ हरवाळकर, तुळजापूरची रहिवासी. आ- आमचे जे आता सध्या मागणी आहे, ह्या सगळ्या आम्ही महिला जमलेलो आहोत. अ, आमच्या या यात्रा मैदानासाठी जमलेलो आहोत. आणि हे जे आता खोटे प्रकरण जे केलेले आहेत, यांनी अल अलाउड जे केलेले आहेत, हे सगळं खोटं करून आणि त्यांचं हे रद्द करून महाराष्ट्र शासन हे मैदानाला नाव दिलं पाहिजे आणि आम्हाला ही जागा म म- यात्रा मैदानासाठी दिली पाहिजे.
खुली करण्यात यावी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आपलं जे पीठ सगळ्यांचं जे आहे, हे तुळजापूर शक्तिपीठ ही साडेतीन पीठापैकी एक पीठ आहे.
शक्तीपीठ, शक्तीपीठ.
तर ह्यासाठी हे यात्रा मैदान होणं गरजेचं आहे आणि भक्तांना जवळच्या जवळ जेवढं लवकर होईल तेवढं ते चांगलं आहे. आणि हे जे आम्ही जे आता सगळेजण आरक्षण म्हणून जे आम्ही बसलो आहोत, हे लवकरात लवकर जर त्यांनी घेतलं मनावर तर ठीक आहे. कारण आता आम्हाला अठ्ठावीस तारीख दिली होती, तर त्या अठ्ठावीस तारखेपर्यंत त्यांनी काहीही केलेलं नाही आहे. म्हणून आम्हाला इथं इथं आम्हाला ब- बसावं लागलेलं आहे उपोषणला.
नंतर आम्ही रस्त्यावर उतरू.
जर आता जर त्यांनी ह्या पुढे जर नाही केलं तर आम्ही रस्त्यावर उतरलं तर नाईलाज आहे, आम्हाला रस्त्यावर उतरावंच लागणार आहे. कारण लवकरात लवकर ही कारवाई करावी. जी लोकांनी जे न्यायालयावर जी केलेलं आहे खोट्या प्रकारानं जागा विक्री केली, दुकानं भाड्यानं दिले, काय काय नाना प्रकार केले त्यांनी, तर ती त्यांच्यावर सगळ्यांवरती कारवाई केलीच पाहिजे. आणि हे आता सध्या जी आ- आम्हाला जे आम्ही जे सगळं महिला मंडळ जे मागणी करत आहोत, आमच्या स्वतःसाठी नाही करत आम्ही, आम्ही हे करतोय फक्त भक्तांसाठी करतोय. तर ही दक्षता शासनानं घ्यावं आणि ही आम्हाला यात्रा मंडळासाठी आम्हाला ही जागा द्यावी आणि ह्याला नाव महाराष्ट्र शासन ही नाव द्यावं आणि भोगस जी काय आहे ते सगळं रद्द करावं आणि कुणी केलेलं त्यांच्यावर कारवाई करावी, ही नम्र विनंती. महाराष्ट्र शासन हे नाव दिलंच पाहिजे.